मंद्रूप येथील शेकडो युवा कार्यकर्त्यांनी संभाजी आरमारच्या डॅशिंग कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत संभाजी आरमारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला.
सोलापूरहून शेकडो कार्यकर्त्यांसह गाड्यांचा मोठा ताफा घेऊन आलेल्या श्रीकांत डांगे यांचं मंद्रुप इथं फटाक्यांच्या आतषबाजीत, हलग्यांच्या कडकडाटात जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात स्वागत करण्यात आलं. शाखेच्या नूतन शाखा प्रमुखपदी ओंकार झेंडेकर, उपशाखा प्रमुख कल्लप्पा वाघमोडे, सचिव आकाश बुरगुडे, संघटक वासुदेव नाटीकर, खजिनदार रवी वाघमोडे यांची निवड करण्यात आली. शाखा फलकाचं अनावरण झाल्यानंतर श्रीकांत डांगे यांनी आपले विचार मांडले. या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शशिकांत शिंदे, सागर ढगे, अमित कदम, ज्ञानेश्वर डोंबाळे, अजिंक्य पाटील, रेवण कोळी, अर्जुन शिवसिंगवाले, महेश घोडके यांच्यासह संभाजी आरमारचे कार्यकर्ते आणि मंद्रुपचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप या महत्त्वाच्या गावामध्ये संभाजी आरमारच्या शाखेच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले संभाजी आरमारचे सर्वच पदाधिकारी, या शाखेचे सर्व नवीन पदाधिकारी, कार्यकर्ते, या ठिकाणी उपस्थित माझ्या भावांनो, तुम्हा सगळ्यांचं सर्वात प्रथम मी संभाजी आरमारच्या परिवारामध्ये मनापासून स्वागत करतो. संभाजी आरमार मागच्या सोळा वर्षापासून काय काम करते याची तुम्हाला सगळ्याला जाणीव आहे आणि ती जाणीव असल्यामुळं संभाजी आरमारच्या कार्याची महती आणि माहिती तुमच्यापर्यंत योग्य रीतीने पोहोचलेली असल्यामुळे तुम्ही आज स्वयंस्फूर्तीनं संभाजी आरमारची शाखा उद्घाटन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज सोळा वर्ष झालं संभाजी आरमार काम करते. तुम्ही वेगवेगळ्या संघटना बघितल्या असतील, राजकीय पक्ष बघत असाल, तर आजची परिस्थिती अशी आहे की कुठल्याही राजकीय नेत्याला, अगदी आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, त्याला माणसं गोळा करायची असतील तर काय ना काय आमिष दाखवावं लागतं. मात्र सोळा वर्षानंतर देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं काम करणाऱ्या संभाजी आरमारच्या शाखा उत्स्फूर्तपणे उघडल्या जात आहेत, कारण आपल्याकडे दाखवायला आमिष एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज.
सर्वसामान्यांचा एक दबाव गट पवित्र भगव्या ध्वजाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार प्रमाण मानून आपण एकत्र आलं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना त्यांच्यासोबत भक्कमपणे उभा राहिलं पाहिजे, हा उद्देश स्थापन उद्देश डोक्यात ठेवून संभाजी आरमारची स्थापना झाली आणि बघता बघता संभाजी आरमार या संघटनेला सोळा वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी असू द्या, सोलापूर शहरामध्ये जर तुम्ही कुठल्याही कार्यालयामध्ये मंद्रुप गाव हे या भागातल्या कमीत कमी पाच पंचवीस गावाचं मुख्य हृदय असल्यासारखं आहे. या भागामध्ये या मंद्रुपमध्ये शाखा उद्घाटन झाली म्हणजे इथल्या एक पाच पंचवीस लोक गावांचा संपर्क असलेलं गाव आहे. या गावाच्या माध्यमातून ही शाखा आज तुम्ही उद्घाटन केले तर आजूबाजूच्या जेवढ्या जेवढ्या खेड्यामध्ये ज्या ज्या अडचणी सोलापुरात तुम्हाला येतील, या भागात येतील, त्या अडचणी सोडवण्यासाठी सोलापूरमध्ये तुम्हाला यावं लागतंय. तुमचं दक्षिण तहसील असू द्या, कलेक्टर ऑफिस असू द्या, एस पी ऑफिस असू द्या, सिव्हिल मधल्या काय समस्या असू द्या, कसल्याही अडचणी असू द्या, संभाजी आरमारकडे तुम्ही आता बिंदासपणे या गावातला प्रत्येक माणूस मी या शाखेचा पदाधिकारी आहे, शाखेचा सदस्य आहे, या गावचा आहे म्हणून जर सांगितलं तर तुमचं काम आम्ही करण्यासाठी आज कटिबद्ध झालेलो आहोत.